Tamhini ghat फक्त एक घाट नाही, तो एक अनुभव आहे जो एकदा मनात उतरला की शब्द उरत नाहीत, फक्त आठवणी राहतात. मला असं वाटतं नकाशावर बोट ठेवून जग फिरता येत नाही, त्यासाठी बाहेर पडावं लागतं. आपण अजूनही या आशेवरती आहोत, उद्या फिरू, आज काम करू. पण तुमचा उद्या कधीच येणार नाही. येणार ते फक्त म्हातारपण, फक्त म्हातारपण. शुभ सकाळ मित्रांनो. सकाळचे ऑलमोस्ट 7 वाजायला आलेत आणि आपण चाललो आहोत राईडला. पण कुठे चाललो आहे मला माहीत नाही, आणि मी खूप सारे लोकेशन माझ्या डोक्यामध्ये, पण टायटल बघून तुम्हाला नक्कीच कळलं असेल आज आपण कुठे चाललेलो आहोत. आणि आज आपल्यासोबत आपली ट्रायम्फ स्पीड 400 बघत असेल, पूर्ण लगेजनी भरलेली आहे. इथे आपली टेल बॅग आहे, टँक बॅग आहे आणि आपली अशी बाईक आहे. आणि सुंदर असा सनराईज होतो, बघत असाल तुम्ही. सनराईज होतोय पण गरम खूप होतं आहे, काय माहीत नाही पण खूप गरम होतं आहे. आणि खूप महिन्यानंतर मी ट्रायमवरती ऑफिशियल म्हणजे कॅमेरा घेऊन राईड करतो, नाहीतर नॉर्मली मी फॅशनवर फिरत होतो. त्यात खूप लोकांनी खूप काही प्रश्न विचारले, काय आलं ट्रायम विकलीस का वगैरे. नाही, ट्रायम विकली नाही. त्याची एक स्टोरी आहे, तुम्हाला याच्या नंतरच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल, किंवा ह्याच्या आधी मी व्हिडिओ टाकला पण असेल, तो टाकला असेल तर तुम्हाला आय कार्डवरती लिंक भेटेल किंवा लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन तुम्ही नक्की बघा. आणि चला मग आता मोटो व्लॉग सेटअपमध्ये भेटूया. चला तर निघूया, कारण की आजची राईड थोडीशी मोठी असणार आहे, तर संध्याकाळ पण होऊ शकतं. आणि खूप साऱ्या लोकेशनवरती मला जायचा प्लॅन आहे. खूप साऱ्या म्हणतात ना, 2-3 लोकेशन मी डिसाईड केलं, तिथे मी जाणार आहे. आणि खरंच खूप बरं वाटते, खूप महिन्यानंतर मी कॅमेरा घेऊन राईड करतो. तसं तुम्हाला सांगू, मी खूप राईड्स केल्या आहेत, खूप म्हणजे खूप फॅशनवरती केल्यात, याच्यावरती पण केल्या आहेत, एवढ्या नाही पण केल्यात, पण व्हिडिओ नाही बनवलं. असं आतून काही येतच नव्हतं की व्हिडिओ बनावा, व्हिडिओ बनावा. आणि जे लोक बोलत होते ना की ट्रायम विकली आहे, फॅशनवरती तू फिरतोयस, त्यांच्यासाठी एक व्हिडिओ मी बनवणार आहे. तरी बनवला पण असेल याच्या आधी, पण तो टाकला नसेल किंवा टाकला असेल तर तुम्हाला आय कार्डवरती दिसेल, नसेल आला तर तुम्हाला ह्या व्हिडिओच्या नंतर तर 100% तुम्हाला तो व्लॉग पाहायला भेटेल. त्यात सर्व प्रश्नांची उत्तरं मी दिली आहेत की ट्रायम कुठे आहे, का चालवत नव्हतं, सर्व सर्व काही सब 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 पता है, सब पता है. आणि चला मग वेळ न वाया घालवता तुम्ही चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, फ्रीमध्ये आहे, कारण खूप मेहनत लागते व्हिडिओ बनायला, पण काही सेकंड लागतं. तुम्हाला लाईक शेअर सबस्क्राईब करायला केलं असेल धन्यवाद, आणि अजून केलं असेल करून घ्या. चला मग थोडंसं म्युझिक एन्जॉय करा. चला.
नक्कीच तुम्हाला music आवडलं असेल तर लाईक करा. माझा INSTA ID जर तुम्ही फॉलो केला नसेल तर इथे नाव येत असेल किंवा लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन नक्की तुम्ही फॉलो करा. असे लाईव्ह कंटेंट मी टाकत असतो. व्हिडिओ येण्याच्या आधी सर्वात आधी स्टोऱ्या तिथं असतात की जेणेकरून तुम्हाला कळेल की मी कुठे चाललेलो आहे. म्हणजे येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला लाईव्ह अपडेट भेटतात, त्यामुळे नक्कीच फॉलो करा जर माझा कॉन्टेंट तुम्हाला आवडला असेल. नसेल आवडलं तर काय हरकत नाही, मी प्रयत्न करत राहील छान छान अजून व्हिडिओ बनवायचे. एक ना एक दिवस तुम्ही नक्की फॉलो कराल. मला तुम्हाला कमवायचं आहे, मला भीक नाही मागायची की प्लीज मला लाईक करा, फॉलो करा. त्यासाठी मी खूप मेहनत करेल. जर तुम्हाला माझ्या कंटेंट आवडत नसेल तर मी त्यावर नक्कीच काम करेल आणि सुंदर सुंदर कॉन्टेंट बनवण्याचा प्रयत्न करेल. आणि त्यावर जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच तुम्ही लाईक करा आणि फॉलो करायला विसरू नका. जर तुम्ही यूट्यूबवर पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका फ्रीमध्ये. चला, भरपूर ट्रॉफिक आहे यायला. हे मोठ्या मोठ्या गाड्या आहेत ना, खूप ट्रॉफिक करते. बाबा जाऊ दे की बाबा, मला किती वेळ झाला अडकवलाय तुम्ही लोकांनी. आता सध्या आपण कर्नाळा पक्षी अभयारण्याच्या इथं आहे आणि मला खूप प्रश्न पडायचा, हे जे तुम्हाला दिसतं हे काय आहे नक्की? <clears throat> बघा वरती बघत असाल, हे जे काहीतरी केबल ब्रिजसारखं दिसतंय. नंतर मला थोडासा अभ्यास केल्यावर कळालं ते माकडांसाठी केलेलं आहे. जे माकड आहे ते त्यांना रस्ता क्रॉस करायचा असतो. कधी कधी काय होतं, रस्ता क्रॉस करताना त्यांना गाडी उडवते, ती गाडी उडू नये म्हणून त्यांच्यासाठी सेफ्टीसाठी बनवलं आहे. पण एकच आहे, आता पुढे आहे का नाही माहीत नाही, पण मी एकदा एक पाहिलेलं आहे रस्त्यामध्ये. आणि जे कोकणातून जातात त्यांची तर खरंच खूप मजा. हा जर रस्ता पूर्ण झाला तर एक नंबर पॅच होईल. म्हणजे इथून गोव्याला जाणं फास्ट होऊन जाईल, कारण की सध्या आपण कोल्हापूर मार्गाने गोव्याला जातो, गोवा पणजीला जायचं असेल या रस्त्याने पण आपण जायला काय हरकत नाही. आणि सगळ्यात एक ना ड्रॉबॅक इथे आहे की असं अचानक असं काहीतरी हे वाईट पट्टे येतात आणि एवढा मोठा स्पीड ब्रेकर तो बघा, स्पीड ब्रेकर पाहतो अचानक दिसतो तो. त्यामुळे थोडंसं रात्रीच्या वेळेला खूप रिस्की आहे मला असं वाटतं. हे बघा इथं परत एक आला बघा, हे असं येतं, थोडंसं काळजी घ्या. ज्यांची ॲडव्हेंचर बाईक असेल त्यांना ठीक आहे, पण ज्यांची ॲडव्हेंचर बाईक नाही आहे बाबा, थोडंसं काळजी घ्या भावांनो. क्या बात आहे, खतरनाक. मला ॲक्च्युली एक शॉट घ्यायचा. बघा ट्रेन चालली, गावाची ट्रेन आहे, जबरदस्त जबरदस्त. या गोष्टीची मला अत्यंत महत्त्वाची गरज होती, कारण की खूप वेळ झाले म्हणजे असं ॲडव्हेंचरच राईड नाही केलं. हां, तशी मी राजमाची केली, आता तुम्ही तो व्लॉग पाहिला नसेल तर वरती आय कार्डवर लिंक असेल, नसेल येत तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन तुम्ही नक्की बघा, तुम्हाला नक्कीच तो व्हिडिओ आवडेल. आणि खूप लोकांनी कमेंट्स केल्या आणि छान छान कमेंट केल्यात, तुम्हाला स्क्रीनवरती कमेंट्स येत असतील आणि काय खूप कमेंट्स मला आवडला. आणि खूप महिन्यानंतर असा काही मला कॉन्टेंट शूट करता आला आणि खूप महिन्यानंतर मला असे भरून कमेंट्स पाहायला भेटले, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. बघा मला एक शॉट घ्यायचा आहे, तिथून अशी बाईक येते आणि असं मला फ्रेममध्ये दिसतो आणि फोन मी इथे लावला आहे. आता एवढंसं शॉट घ्यायला किती मेहनत लागते बघा. आता मी बाईक रिव्हर्स घेतोय कारण की युटर्न नाही मारू शकत, त्यामुळं वगैरेच एकच शॉट आहे. मला वाटतं तो 1-2 सेकंदाचा पण नसेल. बघा आता वा किती मेहनत आहे. छोट्याशा ब्रेकसाठी थांबलोय मी आता. मला वाटतं जेमतेम मला 6-6:30ला निघालो होतो, त्याच्या आधीच उठलो मी. मला आता भूक लागली आणि छोटासा ब्रेक घेतो. आता सध्या पाणी पितो आणि पुढे गेल्यावरती मी नाश्ता करतो, कारण ताण लागली आणि भूक तर खूप लागली. थोडंसं फोटोशूट करतो आणि जे फोटोशूट आपले असणार आहे ते आपल्या इन्स्टा IDवरती तुम्हाला पाहायला मिळतील. आपल्या इन्स्टा IDचं लिंक जे आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे किंवा आपल्या स्क्रीनवरती नाव असेल नक्की जाऊन तुम्ही फॉलो करा. आणि थोडंसं थांबतो, मग तुम्हाला डायरेक्ट मोटोव्लॉग सेटअपमध्ये भेटतो. चला
A few moments later.
थांबूया आपण आता इथे काहीतरी खाऊया. त्याला स्नॅक दिसतोय मला.
A few moments later.
पण वेदर खूप छान आहे, पण गरम होतं आहे. भले ऊन नाही आहे, ऊनमध्ये येते जाते, पण जाम गरम होतं आहे.
A few moments later.
Finally आपण मुळशीच्या रस्त्यावर लागलेलो आहे. इथून mulshi मला वाटतं 100 किलोमीटरच्या अंतरावर आहे. आणि एक छोटासा ओढा लागला, म्हणलं थांबावं जरा, आणि कॅमेरासुद्धा हँग झाला होता. माझ्या उजव्या साईडला तुम्ही बघत असाल तुम्हाला घाट दिसत, हाच आहे Tamhini ghat. बघा आता पुढे गेला तुम्हाला क्लिअर कट दिसेल एकदम, ही mountain रेंज दिसेल तुम्हाला. आणि तो जो तुम्हाला डोंगर दिसतो तो भेराचा आहे. आपण ज्या devkund waterfall ला जातो तर devkund waterfall तो त्याच ठिकाणी आहे आतमध्ये इथं कुठेतरी. त्यात गावात जाणारा रस्तासुद्धा दाखवतो, कारण की मी इथं आलो म्हणून मला बऱ्यापैकी माहिती आहे. जबरदस्त. मेन म्हणजे पाऊस नाही आहे, पाऊस नाही त्यामुळे मला राईड एन्जॉय करता येते. पाऊस आला तरी काय प्रॉब्लेम नाही, पण पाऊस नसल्यामुळे फायदा काय होतो की मला रेनकोट काढघाल करायची गरज नाही, नाही कुठे चिखल नाही, नाही गाडीवर चिखल उडतोय, मी एन्जॉय करतोय. आणि महत्त्वाचं म्हणजे की कॅमेरा काढघाल करायची गरज नाही आणि मला शूट करता येते, ही एक मोठी गोष्ट आहे. आणि ते शूट करतोय त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ बघताय. खूप धन्यवाद, खूप धन्यवाद पावसाचे. आज थोडी हजेरी दिली नाही सकाळपासून, म्हणजे रिमझिम पडलास तू, असं नाही की नाही पडलास, छान वाटलं ते पण, पण बरं वाटतंय. आणि रेनकोट घातला, आत्ताच सांगतो गाडी थांबवलं तर गरम होतंय, माझा टी शर्ट भिजला आहे, मागून पण भिजला आहे, पण पाऊस पडला रेनकोट घातला तर काय खरं नाही. घाट रस्ता चढायला सुरुवात केली आपण आणि सुंदर असे नजारे पाहायला मिळतात. बघत असाल माझ्या डाव्या साईडला, माझ्या उजव्या साईडला, माझ्या वरती आणि रस्त्यावरती काय व्ह्यू दिसतोय जबरदस्त. आणि खरंच आयुष्यात ना एकतरी अशी ट्रिप पाहिजे की जी तू घाटातून जाते. म्हणजे हा प्रवास जो आहे ना विस्मरणीय असा म्हणायला हरकत नाही, पण तुम्हाला आवड असली पाहिजे. आणि खूप जण असे आहेत की ते जबरदस्ती येतात किंवा कोणाचा रील बघून येतात, व्हिडिओ पाहून येतात. पण मला असं वाटतं की जर तुम्हाला खरंच इच्छा असेल ना मनातून तरच या, त्या रीलच्या नादात तुम्ही येऊ नका. रीलमध्ये तर काही पण दाखवलं जातं. मी स्वतः व्हिडिओ क्रिएटर म्हणून सांगतो, व्हिडिओमध्ये खूप काय खोटं बोललं जातं.
आणि बोलावं लागतं कधी कधी, कारण की त्यामुळे तर व्ह्यूज येणार नाही ना. आता तुम्ही नॉर्मल बोललात तर लोकं बघत नाही. लोकांना आता लोकांच्या आवडीनिवडी बदलल्यात. आता लोकांना कोणाच्या घरात काय चाललं आहे, बिग बॉससारखे कंटेंट पाहायला आवडतो आणि कोण नंगा नाच करतं हे पाहायला आवडतं. त्यामुळे मला असं वाटतं की जर तुम्हाला खरंच आवड असेल ना तरच तुम्ही या. नुसतं सॅटर्डे संडे घरात बसून कंटाळा येतो, चला कुठेतरी जाऊ, तर अशा ठिकाणी बिलकुल येऊ नका. जर तुम्ही आलात तर मला 100% तुम्ही नाच धिंगाणा करणार, दारू पिणार, कचरा करणार. तर त्यामुळे तुम्ही पबमध्येच जावा, तुम्ही गोव्यालाच जावा, तुमची खरी जागा तिथंच आहे. तुमची जागा अशा निसरड्या वाटेवरती तुमची काहीच गरज नाही. बघा किती सुंदर असा व्ह्यू दिसतं इथं. जर इथं तुम्ही दारू पिऊन आलात तर काय तुम्हाला राहणार आहे, काय तुम्हाला कळणार आहे? म्हणजे मला काय म्हणायचं आहे की जर तुम्ही दारू पिताय, चला मला असं म्हणायचं की मी सुद्धा नशा करतो, मला फिरायची नशा आहे, पण मला कळतं मी काय करतोय. म्हणजे समजलं मी काय म्हणतोय, मला कळतं. बघा हा एक फेमस waterfall आहे, आता पाणी कमी आहे. आता वॉटरफॉलचं मला नाव माहिती आहे, खूप साऱ्या रीलमध्ये पाहिलं आहे, पण आता पाऊस नसल्यामुळे, म्हणजे पाऊस कमी असल्यामुळे इथे पाणी थोडंसं कमी आहे, पण जर जोरात पाऊस पडला तर भरपूर पाणी असतं इथे. हां, तर मी असं म्हणत होतो तुम्हाला की बघा, मी पण नशा करतो, मला फिरायची नशा, मी दुसरी नशा कुठली करत नाही, ना दारू पित नाही, ना काय नाही, ना काही नाही, पण मला कळतं मी काय करतोय. साल्यानं तुम्ही दारू पिता, तुम्हाला काय कळतं, घंटा कळतं तुम्हाला? तुम्ही एक पेग मारलं की तुम्ही आई बहीण काढायला सुरुवात करता, रडायला सुरुवात करता. सकाळी उठलं तुम्हाला माहीत पण नसतं की तुम्ही काय करता. त्यामुळे मला असं वाटतं की नशा अशी करा की तुम्हाला कळलं पाहिजे की तुम्ही काय करता. बस, बाकी तुम्ही हुशार आहात, तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. आणि मी अजून काय बोललो तर तुम्ही बोर व्हाल. तुम्ही हे नजारे एन्जॉय करा. हे नजारे तुम्हाला घरात बसून पाहायला नाही भेटणार, पण मी देतो तुम्हाला पाहत. पण ही संधी मी माझ्या कॅमेऱ्यातून, माझ्या दृश्यातून, माझ्या व्ह्यूमधून, माझ्या शब्दातून तुमच्यासमोर मांडतोय. तर बघा, बाकी सगळं ठीक आहे, चला.
चांगला प्रवास हा प्रेमासारखा असतो, ज्याचा कधीही अंत होत नाही. त्यामुळे भरपूर फिरा, हे दिवस पुन्हा येणार नाही. खूप जण मला म्हणतात, दादा मला वेळ भेटत नाही, काय करू? मला असं वाटतं मनात जर इच्छा असेल तर सर्व काही शक्य आहे, फक्त कारणं देणं सोडा. रस्ते संपतात पण आठवणी कायम राहतात. मला असं वाटतं नकाशावर बोट ठेवून जग फिरता येत नाही, त्यासाठी बाहेर पडावं लागतं. आपण अजूनही या आशेवरती आहोत, उद्या फिरू, आज काम करू. पण तुमचा उद्या कधीच येणार नाही. येणार ते फक्त म्हातारपण, फक्त म्हातारपण.
पावसाच्या सरी यायला सुरुवात झाली बघा, थेंब पडतंय या बाबत, कारण की थोडं उंचीवरती येतं, थोडं पाऊस आपल्याला भेटणार, पण जसं आपण खाली जाऊ तर पाऊस कमी कमी होत जाईल. कारण की मी पाहिलं वरून खाली ऊन दिसतंय, पण इथे थोडंसं आपल्याला पाऊस भेटणार म्हणजे भेटणार, थोडा काय ना भेटणार, थोडं काय प्रॉब्लेम नाही. Enjoy, enjoy the ride, enjoy the view, enjoy the cinematic shots. चला
When I'm scared, I send a flare in your
finally आपण ताम्हिणी घाटाच्या वरच्या बाजूला आलेलो आहोत आणि इथून एक सुंदर असा नजारा दिसतो, तुम्हाला दाखवतो. बघत असाल, आता तुम्हाला एवढं क्लिअर दिसते की नाही काय माहीत, मी मोबाईलने दाखवण्याचा प्रयत्न करतो. ही जी व्हॅली बघता ही kundalika Vally आहे, I think इथे plus valley आहे आणि ह्या साईडला गेलात तर devkund waterfall आहे, तो खाली आहे, असं जावं लागतं. बघत असाल ही अशी दरी आहे आणि समोर बघत असाल इथून असं रस्त्यावरती जाण्यासाठी. आणि खरंच खूप मजा येते राईडला. आज गर्दी पण एवढी नाही आहे, काही लोक भेटले मला 2-3 जण, पण मस्त बरं वाटलं पण राईड करताना. बघा ना किती मस्त व्ह्यू दिसतोय. आता तुम्हाला एवढं क्लिअर दिसत नसेल, मी प्रयत्न करेल बी रोलमध्ये कॅमेरातून दाखवण्याचा. बघा इथे खाली ही व्हॅली आहे पूर्ण असं, आणि त्याच्या पुढे गेला devkund waterfall तिकडे लागतो, जसं की मी आधी सांगितलं आहे म्हणजे ब्लॉगमध्ये, जर तुम्ही नोटीस केलं असेल तर माहीत आहे. पण तिथून असं दिसतो एक नंबर असा व्ह्यू. मला वाटतं देवकुंड वॉटरफॉलचा 7 ते 8 किलोमीटरचा ट्रेक आहे, त्याच्या पण कमी असेल, मी केला आहे पण सपाट आहे. पण शेवटचे जे काही बोलतात ना मीटर आहे ते थोडेसे अवघड आहेत, पण ठीक आहे, त्यात आपली बॉडी गरम झाली असं काय प्रॉब्लेम होत नाही. चला आता पुढे जाऊ. 4 तासानंतर आपण ताम्हिणी घाटामध्ये आलेलो आहोत. बघत असाल हे ताम्हिणी गाव आहे, किती सुंदर असं गाव आहे. मी तर बोलतो थंडीमध्ये इथं भरपूर थंडी असेल.
म्हणजे काय भारी वाटतंय, एक नंबर. मी आता मागे काही रिसॉर्ट पाहिले बांधलेले, कोकणी टाईपमध्ये होते, लाल दगडाचे चिऱ्याचे, थोडं सुंदर पद्धतीने त्यांनी बांधलं होतं. मला एवढं आवडलं. पण 100% ते आपल्या गावातल्या माणसाचं नसेल, गावातल्या लोकांनी ते कोणाला तरी विकलं असेल, त्याच्यावर बाहेरच्या लोकांनी कोणीतरी बांधलं असेल. खूप रेअरेस्ट होतं की गावची लोकं पण असे सुंदर असं काहीतरी बांधतात, पण छान होतं. आणि बघा मला बायकर पण दिसत आहेत जाताना, खूप भारी वाटतं खूप. म्हणजे असा एक ब्रेक हवा होता मला की त्यात मी निवांत बाईक राईड करेल, ना पळायचं, ना कुठली घाई, ना कुठं जायचं आहे, आरामात. बघा आता मी 12चं टार्गेट ठेवलं होता की 12पर्यंत मी पोहोचेल. 12, 12:30, 12:30 वाजायला 15 नाही 5 मिनटं बाकी आहेत आणि मी पोचलो. किती निवांत आलं असेल. मी 6:30ला निघालो होतो आणि आता ऑलमोस्ट 12:30 वाजलेत, म्हणजे 6 तास पकडून झाला, 6 तास मला यायला लागले. त्यात मी थांबलो पण, cinematic शॉट्स घेतले, खूप काय गोष्टी तुम्ही पाहिलं असेल बॅकग्राऊंडला. खरंच खूप बरं वाटलं मला. आता एक इथं तलाव आहे कुठेतरी, त्या तलावाची तर जाऊया, थोडंसं तुम्हाला तिथलेही काही शॉट्स दाखवतो, नजारे दाखवतो. चला फायनली आपण ताम्हिणी लेकच्या इथं आलेलो आहोत. माझ्या मागे बघत असाल सुंदर असा लेक आहे, तुम्ही बिरोलमध्ये पाहत असाल. आणि इथूनच ताम्हिणी घाटची सुरुवात होते आणि इथून पण शेवट होतो. आणि खरंच खूप सुंदर अशी ही राईड होती, खरंच खूप मला मजा आली. माझ्या मागे बघत असाल सुंदर असं लेक व्ह्यू दिसतोय आणि तुम्ही बिरोलमध्ये पाहत असाल. खरंच खूप छान ही राईड होती, मला खूप बरं वाटलं. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर तुमच्या मित्र परिवारामध्ये शेअर करायला विसरू नका, कारण दिलेलं आणि घेतलेलं नॉलेज हे कधी वाया जात नाही, लक्षात असू द्या. चला मग पुन्हा भेटू असंच काय व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, निवांत कुठे. चला.